मित्रांनो, दुपारचे तीन वाजले होते आणि आपल्याला जायचं होतं तीसगावला हळदीच्या कार्यक्रमासाठी. तर मग काय मित्रांनो, आपण सर्वजण बसलो होतो गाडीत आणि मग पोरं म्हणाले का आता आपल्याला काहीतरी नाश्ता करावा लागेल भाऊ, आता आपण काय सकाळ नाही संध्याकाळ नाही मध्येच निघलोय. म्हणलं काय अडचण नाही भाऊ. मग काय वडे घेतले आणि आलो मित्रांनो इथं.
बात तो सही है.
तिथं जायला आपल्याला उशीर झाला होता मित्रांनो. मग काय तोपर्यंत नवरदेवचं उरकलं होतं आणि मग काय झटपट आपण गाडी चालू करून दिली, कारण नवरदेवचे मित्र म्हणले होते आधी नाचून घेऊ आणि मग हळद निवांत लावू म्हणे. म्हणलं आम्हाला काय अडचण नाही भाऊ, कसं करा. आणि मग काय मित्रांनो, आपण रात्री तिथंच मुक्काम केला आणि सकाळी उठून मग फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर आहे ना आमच्या पोरांना थोडासा नाश्ता करायचा होता, कारण ते म्हणे आता रात्रभर आता भूक लागली भाऊ म्हणे. आणि मग तिथे गेल्यानंतर बघा ना आमचा ऑपरेटर जाम खुश झाला होता आणि ते आम्हाला खुनीत होता म्हणे आता हॉटेलमध्ये नाश्ता आहे म्हणे. आणि मग काय मित्रांनो, आम्ही तिथं नाश्ता करून इथं आलो ना, बघितलं नाही इथं कोणीच नव्हतं, पण नवरदेव आवरून रेडी होता, कारण नवरदेव रात्रीच मुक्काम आला होता.
बात तो सही है.
आणि मग काय त्यांचे मित्र परिवार जमा झाले होता. मग आपण नवरदेव मिराला सुरुवात करून दिली मित्रांनो, त्याची तुम्ही एक झलक बघून घ्या. आणि हो मित्रांनो, मिरवणूक चालू असताना ना हे हेलिकॉप्टर लय खाली आलं होतं. म्हणलं हेलिकॉप्टर आपल्या अंगावर पडन तर पोरं म्हणे अरे हेलिकॉप्टर नाही म्हणे, तो ड्रोन कॅमेरा आहे. आणि मग काय मित्रांनो, आपण गाडी थोडी पुढे घेत होतो. मग काय नवरदेवच्या मित्रांनी डायरेक्ट गाडी जाडी आणून लावली म्हणे आता जायचं नाही. आणि मग काय आपणही खाली उतरून घेतलं आणि नंतर तेच आपल्याला म्हणले आता पुढे घ्या. म्हणलं नाही आता तुम्ही नाचूनच घ्या. मग काय ते बघत होते आपल्या माझ्या आणि आपणही थांबलो होतो.
बात तो सही है.
आणि लग्नाचा टाइम झाला होता. मग मी पण काय मित्र काय त्यांचे हायगे करीत नव्हते. नवरदेवला ते परत रिवर्स घेऊन आले म्हणे आता परत एक गाणं नाचायचं. मग काय आपणही त्यांचा नाद पुरा केला. आणि मग काय मित्रांनो, लग्न लागलं आणि आपण पटकन जेवण करून घेतलं, कारण पोरं म्हणाले होते आता आपण जवळ आलो ना तर मग मढीचे दर्शन करून जाऊ. आणि मग मित्रांनो तुम्ही बघा या कमानी ना या तीस गावामध्ये तीसशे बरं का, कधी आले तर तुम्ही मोजून घ्या. तर मित्रांनो मग आपण निघालो होतो मढीला. तुम्ही बघून घ्या अतिशय सुंदर अशी कमान होती. मग आपण तिथं पोहोचल्यानंतर बघितलं ना तर भरपूर अशा पायऱ्या चढायच्या होत्या. मग काय मित्रांनो, पायऱ्या पाहिल्यानंतर पोरं म्हणणे ते आता काय गुलाबजामुनची रते काही नाही म्हणे, आता डबल जावं लागतं ना जेवायला. आणि मग काय त्यांना म्हणलं अरे नाही भो, देवाच्या दारात असंच असतं. आणि मग काय मित्रांनो, आपण झटपट दर्शन घेतले आणि निघालो होतो मित्रांनो आता घराच्या दिशेने. मग काय मित्रांनो, खाली या पायऱ्या उतरायच्या होत्या ना, मग हे पोरं बघा हे येडे चाळे करीत होते. हे पायऱ्याला म्हणे लय लय पायऱ्या म्हणे, आम्ही पायपर बसूनच येतो. म्हणलं अरे भाऊ हे ते खाली ते झाडणार हानीन म्हणलं तुम्हाला. मग काय ते उतरून पळाले भाऊ. आणि मग काय मित्रांनो, आपण पुढे आलो ना बघितलं ना तर इथे पायमुळे पाटलांचं आहे ना वर्कशॉप होतं. म्हणलं चला इथं कशा गाड्या बनी ते बघून येऊ. तर मित्रांनो तिथे त्यांच्या अशा भयानक गाड्या बनायचं काम चालू होतं. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर कधी गाडी बनवायची असेल तर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या बरं का. आणि मग काय मित्रांनो, पुढे येऊन आपण थोडा आरामासाठी थांबलो ना तर बघितलं का आपल्या गाडीचं टायर पंक्चर झालं. म्हणलं आता काय खरं नाही भाऊ, चला भाऊ आता पंक्चरच काढून घेऊ. मग काय मित्रांनो, आपण पुढे आलो माक्यामध्ये. मग काय तिथं ना पहिलं आपण पंक्चर काढून घेतलं, म्हणलं नको रातची घोटाळा व्हायला. आणि मग काय मित्रांनो, आपण रात्री निघालो ना वरातीला, तर त्यांच्याकडे जाणारा रस्ता पण बघा भाऊ असा अतिशय अडचणीचा रस्ता होता. पोरं इथं आहे ना आठ वाजताच घाबरत होते म्हणे इथं आता रात्री कसं जायचं भाऊ. म्हणलं काय नाही रे, आजूबाजूला भरपूर वस्ती आहे.
बात तो सही है.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आपला मित्र Ashok Gaikwad. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या धन्यवास्कर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग काय मित्रांनो, आपण निघालो होतो घरी, आता आपलं काम आवरलं होतं. आणि मग काय तिथं आपले मित्र भेटले होते एजे साऊंड, तर ते म्हणाले चला आता आपण आहे ना म्हणे.